आमच्या सर्व ठेवीदारांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड बँकेची गरुड झेप. आर्थिक परिस्थिती एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर पाच हजार कोटी व्यवसायाचा टप्पा पार. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पंच्याण्णव कोटी विक्रमी नफा. सलग तेरा वर्ष शून्य टक्के एन पी, सलग पंधरा वर्ष ऑडिट वर्ग. सन दोन हजार तेवीस चोवीस करिता तीस टक्के लाभांश देणारी सहकार क्षेत्रातील एकमेव जिल्हा बँक. एकूण ठेवी दोन हजार आठशे सदुसष्ट कोटी, एकूण कर्ज बावीसशे कोटी, एकूण व्यवसाय पाच हजार सदुसष्ट कोटी. सर्व डिजिटल बँकिंग सेवा उपलब्ध. अजय चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी, बाबाजीराव जाधव, उपाध्यक्ष, डॉक्टर तानाजीराव चोरगे, अध्यक्ष, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, अधिकारी कर्मचारी वर्ग.